Shivmahapuran असंही सांगतं, एका श्लोकाचं गायन तीही माझ्या भगवंताची, माझ्या भोलेनाथांची अत्यंत महान मोठी महापूजा आहे. एक श्लोकाचं गायन. पण कदाचित सर्व श्रोत्यांचे ते श्लोक पाठांतर असतील किंवा म्हणता येतील असं नाही आहे. पण जगाचा मायबाप एवढा भोळा आहे ना, तो एवढा भोळा आहे, अरे निदान तो श्लोक आपल्या कानावरही पडला आणि फार मोठ्या अंतःकरणाने, फार मोठ्या श्रद्धेने तो श्लोक घेण्याचा प्रयत्न केला मायबाप, असं समजा तुमची पूजा झालेली आहे, पूजा झाली. फार सोपं साधन आहे. जे मूळ वेदव्यास ऋषीने जे शिवमहापुराण रचित आहे, जे त्यांच्या श्रीमुखकमलातून आज माझ्या भोलेनाथांची ही अलौकिक गाथा प्रकट झाली आहे. त्या वेद व्यासजींच्या मुखकमलातून, श्रीमुखातून प्रकट झालेली ही त्या ठिकाणी शिवमहापुराण कथा, आणि हे तुमच्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मनाची मलिनता, मनाचे द्वेष हे काढून टाकणार ही शिवमहापुराण कथा आहे. सर्व दुःखाला कारणीभूत असणार त्या ठिकाणी हे मन आहे. माणसाला अत्यंत पवित्र करणारी, अत्यंत शुद्ध करणारी ही कथा आहे. अत्यंत पवित्र करणारी ही कथा आहे. जो श्रोता अत्यंत फार मोठ्या अंतःकरणाने पवित्र भावनेने ही कथा, फार मोठ्या विश्वासाने ही कथा लक्षपूर्वक ऐकतो ना मायबाप, किंवा ऐकेल, श्रवण करेल ना, निश्चित 7 दिवसानंतर त्याची अवस्था, त्याचे विचार, त्याचं वागणं, त्याचं बोलणं निश्चित बदलल्या जाईल मायबाप. ही ताकद शिवमहापुराणामध्ये आहे. निश्चित निश्चित मी विश्वासाने बोलतोय. आणि शिवमहापुराणामध्ये अनेक वेळ, अनेक वेळ हे सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे एवढं पटवून सांगितलंय, एवढं पटवून सांगितलं माझ्या भोलेनाथा श्री सूतजी महाराजांनी. प्रत्येक उदाहरण सांगत असताना, भोलेनाथांचं चरित्र सांगत असताना, त्याच्या पाठीमागचं श्रवण करण्याचं फळ सांगत असताना सत्य सत्य सत्य. अलौकिक कथा, दिव्य कथा आहे.
7 दिवसामध्ये माझ्या भोलेनाथांचं दर्शन घडल्याशिवाय राहणार नाही मायबाप. शब्द रूपाने जगाचा मायबाप आपल्या समोर आज आलाय. तुम्हाला सांगू का, माझ्या भोलेनाथानं, माझ्या शिवानं, माझ्या बाबानं हे पत्र आपल्यासाठी पाठवलंय, लक्षात ठेवा. आपण त्याची स्वैरधारी आहोत, आपण त्याची मुलं आहोत. जगाचा मायबाप तो जगाचा मायबाप माझा भोलेनाथ आहे. आणि आज माझ्या समोर आहे हे पत्र आहे आणि हे पत्र आपल्यासाठी त्या ठिकाणी पाठवलंय माझ्या भोलेनाथानं. आपलं काम एक आहे, ऐका, हे पत्र आपल्यापर्यंत पोहोचलंय बरं का. पत्र पोहोचविणारा कोण असतो बरं का? कोण असतो? इकडे आहे का? पहिले जुन्या काळामध्ये पत्र आले की गावामध्ये येणारा कोण असतो? पोस्टमन, बरोबर ना? तसं मी आता त्या ठिकाणी मी जागा घेतली पोस्टमनची आणि हे पत्र मात्र या गावकऱ्यासमोर आणून ठेवलंय मायबाप. बघू ना, बघू ना, 7 दिवस दिले माझ्या भोलेनाथानं. अरे जगाच्या मायबापाचं हे पत्र एक दिवसाचं नाही, 2 दिवसामध्ये वाचणं होणार नाही ना. आपल्या स्वैरधारेचं पत्र आल्यानंतर पहिल्या काळामध्ये सर्व कुटुंब गोळा व्हायचं मायबाप. मामाचं पत्र आलं, दादाचं पत्र आलं, सगळ्यांना गोळा व्हावं आणि एका दीपज्योत पेटावावी आणि त्याच्या बाजूला बसून त्या ठिकाणी सर्वांना ते पत्र वाचावं. काय श्रद्धा होती त्या पत्रामध्ये, शब्द होती मायबाप, शब्द होते. पण तरीही पत्र वाचत असताना मोठ्यांना वंदन, दंडवत, लहानांना आशीर्वाद असं त्या पत्रामध्ये राहायचं आहे. आठवतंय ना कोणाला? वाचलं असेल ना कोणी? काय आदरानं ते पत्र वाचायचे रे मायबाप, काय आदरानं वाचायचे. ज्याला वाचता येतं ना तो समोर बसावा आणि बाकीच्याने सर्वांनी ऐकावं ते पत्र. अरे कधी कधी तर डोळ्यातून अश्रुधारा सुद्धा व्हायच्या लोकांच्या. काय त्या माणसाविषयी आदर होता, काय त्या माणसाविषयी प्रेम होतं, काय निष्ठा होती. अरे पत्रामध्ये आदर होता, पत्रामध्ये त्या शब्दात आदर होता. अरे आता जर माणूस आपल्या समोर आला तरी माणसाला कोणी नमस्कार करायला तयार नाही. कुठे गेला तो आदर, कुठे गेला तो प्रेम? पत्रामध्ये आदरता होती, पत्रामध्ये प्रेम होतं.
जर आपल्या माणसाचं पत्र आल्यानंतर एवढं आदर्शानं आपण ते वाचतो मायबाप, एवढा श्रद्धेने वाचतोय, तर मला सांगा ना, जगाच्या त्रिभुवनाच्या मायबापन हे पत्र आज त्या ठिकाणी आपल्या या शिंदी रेल्वे गावातील सर्व श्रोत्याकरता मायबाप करता हे पत्र अलौकिक पत्र पाठवलं आहे. भाग्यवान आहात तुम्ही की जगाच्या मायबापाचं पत्र तुम्हाला आलंय. आता वाचा ना, त्याच्यामध्ये काय सांगितलंय. आणि इथे मला तुम्ही वाचवायला बसले, महाराज तुम्हाला वाचता येते ना, वाचा, देवानं काय आमच्यासाठी निरोप पाठवलाय. हे आपल्याकरता पत्र आहे. काय निरोप आहे, काय संदेश आहे, कोणाकरता काय सांगितलंय. ह्या पत्रामध्ये 7 दिवसामध्ये सगळ्या भावना, माझ्या भोलेनाथांच्या भावना, आपल्याविषयी काय काय सांगितलं हे सगळं कळणार आहे आपल्याला. पण त्याकरता पत्र वाचत असताना मात्र तुम्हाला त्या पत्राच्या एक एक शब्दाकडे लक्ष द्यावं लागेल. ही त्या ठिकाणी शिवमहापुराण ही कथा अशी आहे माईबाप, हे शास्त्र असं आहे की प्रत्येकाच्या मनात जो प्रश्न दडलेला आहे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे शिवमहापुराण कथा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. पण मायबाप, तुम्हाला एक काम करावं लागेल. भोलेनाथ बोलत राहणार आहे, बोलत राहणार आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सोडवत राहणार आहे, पण तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर शोधावं लागेल. अरे कधी माझा भोलेनाथ तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगून जाईल कळणार नाही. फक्त इथे सावधान चित्तानं बसावं लागतंय. श्री सूतजी महाराज नैमिष अरण्यामध्ये अलौकिक भूमी आहे, पवित्र भूमी आहे की ज्या भूमीमध्ये निसर्गरम्य वातावरण आहे माईबाप, पशु पक्ष्यांचा किलबिलाट आहे. हे मनमोहक दृश्य त्या ठिकाणी नैमिष अरण्यामध्ये आहे. विशाल वटवृक्ष, विशाल. त्या काळी मंडप नव्हते, त्या काळी सिस्टम नव्हती, साऊंड नव्हते, पण तरीही 88,000 ठिकाणी शौनक ऋषी ही कथा श्रवण करायला बसल्यानंतर सर्वांना कथेतला एक एक शब्द कानावर पडायचा.
त्याचं कारण आहे, आवड असेल, तळमळ असेल, तुम्ही कुठेही बसा, घरीही बसा, तरी कथेतला एक एक शब्द तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता आवड महत्वाची आहे, आवड महत्वाची आहे, तळमळता महत्वाची आहे, कथेविषयी असणारा हा विश्वास महत्वाचा आहे, निष्ठा महत्वाची आहे, एकाग्रता महत्वाची आहे. मायबाप 88,000 वर्षे त्या ठिकाणी हे सत्संग करत असताना, हा यज्ञ करत असताना, ज्ञानयज्ञ करत असताना वाट पहावी रे, सत्संगाची वाट पहावी. ज्यांचं अख्खं जीवन त्या ठिकाणी सत्संगामध्ये जातं रे, भगवंताच्या कथा कीर्तनामध्ये जाते, ज्यांचं अख्खं आयुष्य त्या ठिकाणी भगवंताच्या सानिध्यामध्ये, सत्संगाच्या, संतांच्या सानिध्यामध्ये, साधूंच्या सानिध्यामध्ये जात आहे, ज्यांचं जीवनच सत्संग बनलंय, जीवनच सत्संग बनलंय. जीवनाला सुगंध येण्याकरता सत्संग अतिशय महत्वाचा आहे. जीवनाला सुगंध येण्याकरता जो परमार्थिक सत्संगानं जीवनाला सुगंध येतो मायबाप, तो स्वतःला आनंद देऊन जातोय, पण सर्व जगालाही आनंद देतोय. आणि तो सुगंध पाहिजे की जो आपल्यालाही घेता आला पाहिजे आणि तो सुगंध जगालाही देता आला पाहिजे. असा सुगंध असा. श्री शिवमहापुराण माझा भोलेनाथांची ही कथा अशी आहे, सुख असं प्रदान करते, सुगंध असं त्या ठिकाणी दरवळून टाकते, जीवनामध्ये सुगंध एवढा लुप्त करते मायबाप, एवढा प्रदान करते की त्या सुगंधाचा, त्या सुखाचा, त्या आनंदाचा आपल्यालाही उपभोग घेता आला पाहिजे आणि दुसऱ्यालाही देता आला पाहिजे. हे शिवमहापुराण कथा आहे. अरे जीवन असं असावं मायबाप, निस्वार्थ जीवन असावं. शिव महापुराणातलं सुखच असं आहे, ते आपल्यालाही भोगता येत आहे आणि भावना अशी निर्माण होते की ते सुख दुसऱ्यालाही देता येत. प्रेम दिलं तर प्रेम मिळतं रे मायबाप. म्हणतात ना, नाही सुखामध्ये वाटेकरी होता आलं तर दुःखामध्ये व्हावं. माणसं दुःख वाटून देतात, पण सुख वाटण्याची कोणाची भावना निर्माण नाही झाली. आणि हे पुराण एवढं अलौकिक आहे ना, तुमचं दुःख हे आकर्षण घेते, आकर्षण घेते. तुमच्या.